आंब्याच्या फांद्यावरील देठाला प्रत्येकी एक कैरी लगडलेली आपण सर्वत्र पाहतो. मात्र एकाच देठाला चक्क चार कैऱ्या असे कोणाच्याही पाहण्यात निश्चितच नसावे. मात्र ही किमया घडली आहे श्री मंगळग्रह मंदिरात. होय, खरंच तेथील आंब्याच्या झाडावरील फांदीच्या देठाला चार कैऱ्या त्याही मोठ्या आकारात लगडल्या आहेत. देवाची करणी आणि नारळात पाणी या उक्तीसारखी काहीशी अनुभूती श्री मंगळग्रह मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांना या एकाच देठावरील चार कैऱ्या पाहून येत आहे. साधारणतः फेब्रुवारी मार्चपासून आंब्याचा मोहर खुलायला सुरुवात होते. त्यापासून बनणाऱ्या कैऱ्या तथा आंबे अक्षय तृतीयेच्या आधीपासून उपलब्ध होतात. महाराष्ट्रात सरत्या जून अखेरपर्यंत हापूस आंबा सोडून विविध प्रकारच्या आंब्याच्या झाडांना आंबे लागतात. जुलैत मात्र राज्यात कोणत्याही प्रकारच्या कैऱ्या किंवा आंबा सहसा आढळत नाही. देशातील काही भागात मात्र जवळपास वर्षभर उपलब्ध होणाऱ्या आंब्यांच्या विशिष्ट प्रकारची झाडे आहेत. श्री मंगळग्रह मंदिर परिसरात लावलेल्या आंब्याच्या झाडाच्या आताही भरपूर कैऱ्या लगडलेल्या आहेत. हे पाहून श्री मंगळग्रह मंदिरात येणारे भाविक अचंबित होतात. श्री मंगळग्रह मंदिर परिसराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे आंब्यासह विविध फळांची अनेक झाडे आहेत. त्यांना येणारी सर्व फळे ही केवळ आणि केवळ मंदिर परिसरात वास्तव्य करणाऱ्या विविध प्रकारच्या शेकडो पक्ष्यांची भूक भागवण्यासाठीच असतात. ही फळे तोडण्याची कुणालाही परवानगी नाही. विभागीय आयुक्त तथा प्रादेशिक संचालक नगरपरिषद प्रशासन नाशिक यांचेकडून अमळनेर नगरपरिषद प्रभाग संख्या आरक्षण जाहीर झाले असून यानुसार निवडणुकीसाठी अठरा प्रभाग जाहीर करण्यात आले आहेत. गेल्या निवडणुकीत सतरा प्रभाग व चौतीस सदस्य संख्या असताना यंदा दोन सदस्य संख्येत वाढ होऊन एक प्रभाग वाढल्याने एकूण छत्तीस नगरसेवकांना पालिकेत प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. सदर निवडणुकीत छत्तीस पैकी पन्नास टक्के म्हणजे अठरा जागा महिलांसाठी राखीव असणार आहेत. यातून अनुजाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षण निघून जागा सर्वसाधारण असणार आहेत. तसेच नगराध्यक्ष पदाचे आरक्षण अद्याप प्रलंबित आहे. प्रभाग रचनेचे कामकाज सुरू असून रचना कशी असेल याचा खुलासा लवकरच होणार आहे. एकंदरीत पालिका निवडणुकीच्या हालचाली गतिमान झाल्याने इच्छुक देखील सक्रिय झाले आहेत. अमळनेर शहराच्या विकासाला महत्त्वपूर्ण ठरणारा ऐंशी फुटी रिंगरोडचे काम गेल्या चार महिन्यापासून रखडले असून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने आमदार अनिल पाटील यांनी या रस्त्याच्या ठेकेदारांची चांगली झाडाझडती घेतली.
शहराला जोडणारा या डीपी रस्त्याचे काम गलवाडे ते बेटावद मांडळ धुळे रस्त्याकडून मुंदडा नगरपर्यंत तयार केला जाणार आहे. सद्यस्थितीत मुंदडा नगर एक भागात गेल्या चार महिन्यापासून रस्ता कोरला जाऊन खडी टाकलेली आहे. मात्र त्यानंतर रस्त्याचे काम थांबलेले असून Mundada Nagar, Sonar Nagar, Dream City, Kalagurunagar, Viraj Park आदी भागातील नागरिकांना व विद्यार्थ्यांना याचा त्रास गेल्या चार महिन्यांपासून सहन करावा लागत आहे. रस्त्यावर खडी असल्याने पायी चालता येत नाही, शाळकरी विद्यार्थी सायकली चालवता येत नाहीत. संबंधित ठेकेदाराचे भोंगळ मनमानी तसेच नियोजन शून्य कारभारामुळे मुंदडा नगर पाण्याच्या टाकीचा पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. तर दहा ते बारा दिवसांनी गढूळ दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा या भागाला होत आहे. या कामाबाबत वारंवार तक्रारी आल्याने आमदार अनिल पाटील ठेकेदाराला याबाबत सक्त सूचना केल्या आहेत. अमळनेर तालुक्यातील पिंपळे ग्रुप ग्रामपंचायत आणि बालिका स्नेही पंचायतच्या माध्यमातून माध्यमिक विद्यालयात बालविवाह मुक्त, व्यसनमुक्तीसह तंबाखूमुक्तची शपथ घेण्यात आली. यावेळी गावातून प्रभात फेरी आणि पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. प्रथम लोकनियुक्त सरपंच वर्षा युवराज पाटील, सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील, ग्रामसेवक, मुख्याध्यापक, शिक्षक यावेळी उपस्थित होते. अमळनेर शहरातील रॉयल उर्दू हायस्कूल व अल फहला ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी दोन विधवा महिलांना शिलाई मशीन देऊन मदतीचा हात देण्यात आला. अहेतेशाम खान यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन अस्लम काझी यांनी केले. अमळनेर शहरातील संताजी चौक भोईवाडा भागातील ओम साई सेवा समितीतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही साई भक्तांची अमळनेर ते शिर्डी पदयात्रा वीस जुलै रोजी उत्साहात रवाना झाली. कार्यक्रमाची सुरुवात रथपूजनाने करण्यात आली. यावेळी भाजप शहराध्यक्ष योगेश महाजन आणि नगरसेवक भाऊसाहेब महाजन यांनी रथपूजन केले. D Y S P Vinayak Kote, P I Dattatray Nikam यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पीबीए इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी कुमारी दीक्षिता भांबरे हिने शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन केले आहे. कुमारी दीक्षिता अजय भांबरे ही शहरी विभागातून सातव्या अनुक्रमांकाने उत्तीर्ण झाली असून तिचा शाळेचे मुख्याध्यापक जे एस देवरे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. ती अजय भांबरे यांची कन्या असून तिचे सर्वत्र अभिष्ट चिंतन होत आहे.